नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या प्रचाराला संपण्यासाठी अगदी काही तास शिल्लक असताना आपण आता आलेलो आहोत मुंबईतल्या वडाळा विधानसभेमध्ये. वडाळा विधानसभेमध्ये अनेक उमेदवार उभे असताना एका अपक्ष उमेदवाराने सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. आता आपण आहोत अपक्ष उमेदवार अतुल काळे यांच्यासोबत. दादा, तुमचं स्वागत 24 तास महानगरमध्ये. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य घरातला एक उमेदवार किंवा गिरणी कामगारांच्या पाठिंबा असलेला किंवा त्यांच्या घरातला उमेदवार म्हणून तुम्ही विधानसभेच्या या निवडणुकीला सामोरे जातात. नेमका काय उद्देश घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहे?
निवडणुकीला सामोरं जाण्याचे एकच कारण आहे, लोकशाही. लोकशाही आपल्याला मजबूत करायची आणि ती टिकवून ठेवायची आहे. मग हे फक्त काम मी एकटाच करणार का? हे सर्व आपल्या जनतेचं काम आहे. जसं मी माझं 100% किंवा 80% मी माझं हे दिलेलं आहे का की बाबा मी निवडणुकीला उभं राहिलोय. आता तसं तुमचंही कर्तव्य आहे की त्याला मतदान भरभरून करून तुम्ही मतदान केलं पाहिजे. त्याच्याने काय होणार आहे, लोकशाही आपली टिकणार आहे. त्याच्यानंतर माझ्याबद्दल सांगायचं झालं तर असं आहे, माझे वडील गिरणी कामगार, मी गिरणी कामगारांचा मुलगा. त्यांची होणारी पिळवणूक ही मी जवळून बघितली आहे. त्याच्या सकट मी BSTमध्ये ड्रायव्हर या पदावर कॉन्ट्रॅक्टमध्ये असताना तीही पिळवणूक मी जवळून बघितली आहे. 8 तासाचा जॉब हा आपला कसा 12 तासापर्यंत जातो, ही लोक कसे पिळवून घेतात हे आपल्या लक्षात येत नाहीये. ह्याच्याने होणारी पिळवणूक, मी तर डायरेक्ट सांगतो की हे सगळं आपण गुलामगिरीकडे चाललेली गोष्ट ही आपल्याला गुलामगिरी मोडण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचे आहे आणि तो प्रयत्न मी केलेला आहे. मग हे मी चुकलोय का? नाही, मी प्रयत्न केलेला आहे. मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. ही साथ जर मिळाली तर मी पूर्ण सगळीकडे आपलं जे गिरणी कामगार, त्याच्यानंतर बेस्ट कामगारांना होणारी पिळवणूक, कामगाराचे जे 8 तास होते ते डायरेक्ट एवढे तास कसे काय वाढले ह्याच्याकडे लक्ष देण्यात येणार आहे. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे जी कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे ही मला मोडीस काढायची आहे. ही आली कुठून, कसं काय, ह्याच्याने काय होतंय, म्हणूनच सांगतो परत एकदा, आपण चाललोय गुलामगिरीकडे. ही मोडण्यासाठी मी तुम्हाला, मला साथ द्या, मला मतदान करा.
नक्कीच कॉन्ट्रॅक्ट म्हणा किंवा कामगारांचे प्रश्न तुम्ही सर्व अर्थाने मांडता आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबातला ज्यावेळी उमेदवार म्हणून एक तरुण उभा राहतो त्यावेळी अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. काय समस्या आपल्याला दिसतात आपल्या?
सर, सामान्य माणसाची समस्या सांगू की आजूबाजूच्या लोकांची समस्या सांगू? पहिली गोष्ट, इलेक्शनला उभं राहिल्यानंतर त्या लोकांनी ज्या घातलेल्या अटी आहेत त्या पिळवणूक करणाऱ्या आहेत. त्याच्यानंतर आलेले समाज, त्याच्यामध्ये प्रत्येकाला जर आपण बोललो की मला साथ द्या, मला साथ द्या, तर प्रत्येकाची इच्छा हेच असते की बाबा मी कामामध्ये बांधलेलो आहे, तुझ्यासाठी वेळ कसा काढायचा. हे सर्व गोष्टी जर बघितल्या तर प्रत्येकाला पैसा ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि राजकारण ह्या सर्व जर गोष्टी बघितल्या तर सर्व नेते मंडळींनी पैशामध्ये सगळं वाहून घेतलेलं आहे. प्रत्येकाला आज पैशाशिवाय दुसरं काही सुचत नाहीये. पण ह्याच्यामध्ये चांगल्या व्यक्ती आल्या पाहिजेत, ज्यांच्या नावावरती काही कलंक नाहीये, क्रिमिनल केसेस नाहीये. आज माझ्या नावावरती क्रिमिनल केसेस नाहीये. मी प्रयत्न करतोय, समाजासाठी प्रयत्न करतोय, कारण मी एकटा पुढे नाही जाऊ शकत. जोपर्यंत मी समाजाला घेऊन जात नाहीये तोपर्यंत मी पुढे जाणार नाहीये.
आपल्यासोबत गिरणी कामगारांचे नेते सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, गिरणी कामगारांचा एक तरुण मुलगा आपला या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीसाठी या निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्ही काय पाठिंबा देताय, कसा सपोर्ट करताय?
हेमंत दादा जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने आज आमचे जे कार्यकर्ते आहेत शिवाजी सीताराम काळे, त्यांचा मुलगा आज या मुंबई विधानसभा मतदारसंघामध्ये उभा राहिलेला आहे आणि त्याचं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आणि आज मुंबईच्या जडणघडणीमध्ये एकंदरीत महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न जो गिरणी कामगारांनी उचललेला आहे, याच्यापूर्वीसुद्धा कामगार कायदे आणि सामाजिक प्रश्नावरती नेहमीच भागीदारी केलेली आहे. आणि आज गिरणी कामगारांचा ज्वलंत प्रश्न आहे की मुंबईतल्या जमिनीचा आणि मुंबईतल्या हक्काचा, आणि ह्याच्यासाठी जी यंत्रणा आहे ती खूप कमी पडते आहे किंवा शासकीय यंत्रणा ज्या पद्धतीने काम करते अन्यायकारक, ह्याला वाचा फोडण्यासाठी गिरणी कामगाराचा मुलगा आता मैदानात उतरला आहे. आणि मला वाटते असे वारस आता यापुढे नक्कीच मैदानात उतरतील आणि आपल्या मुंबईचंही रक्षण करतील आणि महाराष्ट्रात एक चांगली संस्कृती निर्माण होते याचं एक पहिलं पाऊल असं म्हणावं लागेल.
नक्कीच. संपूर्ण मुंबईतून कुठेतरी मराठी संस्कृती लोप पावत चालली आहे, त्यामुळे संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या वतीने सुद्धा आपण पाठिंबा देताय, काय सांगाल?
खरं तर सुरुवातीलाच अतुल काळे यांना नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देईन त्यांच्या भावी वाटचालीसाठी. परंतु खरंच आपण बोललात की ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असेल, ज्या मराठीची गळचेपी होत जाते किंवा एक षडयंत्र रचलं जातं, हळूहळू करत मराठीला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न होतो. आणि नक्कीच चळवळीच्या माध्यमातून असेल, आम्ही नक्कीच अशा तरुणांचं स्वागत करू की जे धाडस करून येत आहेत. नक्कीच धाडस ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि नक्कीच अशा तरुणांच्या पाठी प्रत्येक मराठी माणसांना आपल्या संस्कृतीच्यासाठी का होईना, आपल्या भवितव्याच्या पिढ्यांसाठी. आणि ही 2024ची जर निवडणूक आपण बघितली तर खरं तर या पुढच्या 5 वर्षाची सत्तेचा विचार मराठी माणसांना नक्कीच करू नये, कारण 2024च्या निवडणुकीचा परिणाम हा येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांवर पडणार आहे. आणि त्यामुळे नक्कीच माझं 180 वडाळा विधानसभेतील मराठी माणसांना तर नक्कीच आव्हान असेल.
आपल्यासोबत काही पक्षाचे पदाधिकारी सुद्धा आहेत. सर, काय सांगाल, आपण सुद्धा आपल्या या उमेदवाराला पाठिंबा देताय, गेले अनेक दिवस प्रचार प्रसार व्यवस्थित चाललेला आहे, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या मतदारांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार सर्वांना. Republican Party of India Democratic Socialist या पक्षातर्फे आम्ही आमच्या या उमेदवारांना अतुल शारदा शिवाजी काळे यांना अशासाठी पाठिंबा देतोय की पहिली गोष्ट म्हणजे तरुण आहेत, दुसरी गोष्ट तरुणांचा शिरकाव होऊ देत नाहीत सध्याच्या प्रस्थापित राजकारणामध्ये, तिसरी गोष्ट संविधान म्हणजे जे काही राष्ट्रीय लेवलला जे काही संविधानाची अवहेलना चाललेली आहे, लोकशाहीचा मुर्दा पाडण्याचे जे काम करत आहेत देशपातळीवर, त्यांना कुठेतरी रोखण्याचं एका राज्यातून का होईना ती सुरुवात व्हायला पाहिजे. अनेक राज्यात ती सुरुवात झालेली आहे.
अतिशय या राजकारणाच्या या टप्प्यामध्ये आपण असं पाहतो की अतिशय घाणेरड्या खालच्या लेवलला जाऊन जो काही प्रचार चाललेला आहे, एकमेकांची उणी दुणी, जे काही 40 वर्षामध्ये यांनी घाण केली ते एकमेकांच्या घाणी काढत आहेत. यापेक्षा लोकशाहीचा मुर्दा पडण्याची दुसरी व्यवस्था कुठली आहे? आम्हाला लोकशाही टिकली तर इथला सामान्य माणूस, कामगार असेल, घरकामगार असेल किंवा कुठलाही जो व्यक्ती आहे, अहो इथल्या शाळा 65,000 शाळा करणारं हे सरकार आहे. जिथे मिल कामगारांची आणि सामान्य माणसाची मुलं शाळेत जात होती त्या शाळाच बंद पाडण्याचं षडयंत्र करून झालेलं आहे, करायचं नाही, करून झालेलं आहे. त्याच्या आधी 25,000 शाळा 5 वर्षापूर्वी बंद केल्या. हीच ती माणसं आहेत ज्यांनी प्रस्थापित म्हणून जे काही पुन्हा आमच्याकडे मतं मागायला आले आहेत. आणि आमची जे काही लोक आहेत, सामान्य माणसं, ती लोकशाही संविधानाच्यापासून खूप लांब आहेत, त्यांना काही माहीत नाही. आणि यासाठी मुद्दा असा आहे की प्रचाराचा या निमित्तानं आम्ही लोकशाही संविधानावर बोलत आहोत, त्यांना बोलतं करत आहोत, त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
एकीकडे सर्वच बलाढ्य पक्ष आणि एकीकडे अपक्ष असलेले सर्वसामान्य घरातील उमेदवार अशी काहीशी लढत यावेळी होताना दिसते आहे. आपण आता मुंबई विधानसभेतल्या वडाळा 180 या विधानसभेतल्या उमेदवाराची ही मतं आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या सर्व संघटनांची मतं जाणून घेतलीत. नेमकं त्यातील तेथील उमेदवारांनी जे सुज्ञ मतदार आहेत त्यांनी सुद्धा या उमेदवारांना निवडताना आपलं मत नेमकं कोणत्या उमेदवाराला जात आहे हा पाहणं गरजेचं आहे. 20 तारखेला सर्वांनीच मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावावा ही 24 तास महानगरतर्फे आम्ही सर्वच मतदारांना आवाहन करणार आहोत, विनंती करणार आहोत. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 तास महानगर.